माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एक लाख तेरा हजार लाभार्थींना थेट लाभ देण्यात आला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस साठी या योजनेच्या करता पन्नास कोटी पंचावन्न लाख रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येत आहे. मान्यताप्राप्त उच्च आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाचे केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या आणि ज्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना हा लाभ देण्यात येतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. या योजनेमधून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही जरा बजेट होऊ द्या ना. काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.